तर आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हिंदुस्तान चोवीस तास न्यूजचा इंपॅक्ट. वर्षभर साफ न केलेले गटार बातमीनंतर एका दिवसात झाले स्वच्छ. याकूब बेग हायस्कूलच्या मागे गटार स्वच्छ न केल्याने घाणीचे साम्राज्य झाले होते. स्थानिक नागरिकांनी पाठपुरावा करूनही गटार स्वच्छ करण्यात येत नव्हते. हिंदुस्तान चोवीस तास न्यूजने बातमी करताच एका दिवसात गटार स्वच्छ करण्यात आल्याने नागरिकांनी हिंदुस्तान चोवीस तासचे आभार मानले. समाजसेवक हनीफ कच्छी, युसुफ कच्छी यांनी सदर विषयात आवाज उठवला होता. हिंदुस्तान चोवीस तास न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर मुनीर तांबोळी, संपादक डॉक्टर श्रेयस ठाकूर हे अनेक नागरिक प्रश्न चॅनलच्या माध्यमातून सोडवण्यात यशस्वी झाले आहेत. पनवेल महानगरपालिकेने स्वच्छ पनवेल सुंदर पनवेलचा नारा देत शहरातील भिंती रंगवल्या खऱ्या, मात्र प्रत्यक्षात स्वच्छ पनवेल कागदावरच आहे. याकूब बेग हायस्कूलच्या मागील बाजूस गटार भरून वाहत आहे. त्यात उघडे असलेल्या गटारात कचरा, बाटल्यांचा खच जमा झाला आहे. कित्येक महिने हे गटार साफ न केल्याने आजूबाजूच्या परिसरात घाण वास पसरला होता. हिंदुस्तान चोवीस तास न्यूजच्या बातमीनंतर गटार साफ झाल्याने नागरिकांनी चॅनलचे मुख्य संपादक डॉक्टर मुनीर तांबोळी, संपादक डॉक्टर श्रेयस ठाकूर यांचे आभार मानले.
तर आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.